गोडी मधाची चाखली, मिटले नयन, सरला उजेड, घेतली कवेत लाडकी माझी सुगरण, माझी सुगरण. तिला सजविल, तिला भिजविल, रान फुलांची आरास दिली आंगण. सपान भुर्र झालं, लाजून चुर्र झालं, रातीचा दिस केला, दिसात नाली रात. सपान भुर्र झालं, लाजून चुर्र झालं, रातीचा दिस केला, दिसात नाली रात.
भाळी कुकाच गोंदण मिटल वटाण, फुलला मोहर, घातली सजनान सादही माझी सुगरण, माझी सुगरण. मला लाजविल, मला भिजविल, रान फुलांची आरास आलया चांदणा. सपान भुर्र झालं, लाजून चुर्र झालं, रातीचा दिस गेला, दिसात झाली रात. सपान भुर्र झालं, लाजून चुर्र झालं, रातीचा दिस गेला, दिसात झाली रात.
पचेगा जो पचेगा वो हंसेगा, जो हंसेगा वो पचेगा, जो पचेगा वो हंसेगा, जो हंसेगा वो पचेगा जो।
हे फटका फेसिंग नी फिगर भी डॅशिंग, हा फटका फेसिंग नी फिगर भी डॅशिंग. हे लाखात गावायची नाही, अशी लाखात गावायची नाही. काय भावड्या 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 तुला हलद लावायची हाय. सांग असेल जिगरवाली की झिरो फिगरवाली, सांग असेल जिगरवाली की झिरो फिगरवाली, फुल ऍक्शन मूवी मॅटर की शेंटी पिक्चर वाली. हे कवाच शूटिंग नि कंदीच डेटिंग खबर काढायची हाय, कवाच शूटिंग नि कंदीच डेटिंग खबर काढायची हाय. हे भावड्या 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 तुला हलद लावायची हाय. हातभर पदरवाली की डार्लिंग डिअर वाली, बोल एक झटकाय ती कशी तुझ्या काळजातली घरवाली. हातभर पदरवाली की डार्लिंग डिअर वाली, बोल एक झटकाय ती कशी तुझ्या काळजातली घरवाली. अरे डीजे नवरात येईल तोर्यात सुपारी फोडायची हाय, डीजे नवरात येईल तोर्यात सुपारी फोडायची हाय. हे भावड्या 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 भावड्या
ए पुरे बोल. तुला लाव लावायची हाय.
नऊ जणांना तू किती देणार? जल्दी जल्दी.
मी वीस हजार रुपये मला द्यायचे प्लीज.
मग दे. आम्ही ताई दिली तुला. आम्ही ताई दिली.
आम्ही एवढी मोठी ताई दिली.
संपलं आमच्या साईडून सगळं संपलं. आम्ही आमची मौल्यवान ताई दिली तुला.
जमणार नको आपल्याला, आपल्याला नको, आपल्याला आपली सँडल गाडीत आहे.
आमच्या भाऊजीने आमच्या बहिणीला खूप सुखात ठेवावं हीच आमची अ, अपेक्षा.
मंदिरात लग्न झालं, मस्त वाटलं थोडंसं.
तुझं लग्न कधी करायचं?
तुझं लग्न कधी?
तुझं लग्न कधी करायचं?
बघूया.
हा?
निसर्गाच्या सान्निध्यात, पलीकडे समुद्र, इथं नारळाच्या बागा हे हे आणि मंदिर छानपैकी, नंतर लॉन आहे, असा अतिशय व्यवस्थित आहे. तुझं लग्न कसं करायचं आपण?
निसर्गरम्य.
असंच करायचं?
इथंच करायचं.
महाबळेश्वरला करायचं.
लग्न झाल्यावर कसं वाटतंय? लग्नाचं प्लेस कसं वाटतं?
रडायला येते का? मग रड ना जरा.
इमोशनल झाली.
इमोशनल झालीस का?
डोळ्यात पाणी दिसलं पाहिजे तिला.
थोडंसं रडून दाखव. आली रडली.
लगेच.
नाही आले तिला, हे खरंच रडली.
त्याच्यानं मग मला रडायला आलं.
रडली तू?
ते रात्रीपासून.
आली लगीन सराई, मांडव सजलाय दारी, लक्ष्मीच्या पावलाने आली नवरी बाई. झाली नवऱ्याला घाई, अक्षदा पडल डोई, अंतर पाठ सरत खाली, नवरी नवऱ्याची झाली.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
आज तुझ्या बहिणीचं लग्न आहे, तुला कसं वाटतंय? हा काय वाटतं तेवढं सांगायचंय.
काय वाटते सांग.
छान वाटतंय.
तुझी मैत्रीण आहे खास.
माझी मैत्रीण, मला मिक्स फिलिंग्स आहेत. ती चालली आहे आणि ती आ, एक नवीन लाईफ सुरुवात करणार आहे, ह्याच्याबद्दल खूप खुशी पण आहे. फिलिंग छान पण वाटतंय, वाईट पण वाटतंय, बट मोस्टली छान वाटतंय.
हो.
अँकर
ओके अँकर.
माझा आवाज बसलाय, बट ताई आणि दादाला मी खूप कमी टाईममध्ये खूप जवळ जवळ जेव्हाचे ते फ्रेंड्स झाले, फ्रेंड्स झाले, रिलेटिव्ह झाले, लाईक फ्रेंड्स जेव्हा फॅमिली बनतं त्याचा एक एक्झाम्पल आहे. आणि मी दोघांना खूप खूप हॅपीनेस विश करते आणि खूप सारं ॲडव्हेंचर विश करते पुढे त्यांच्या मॅरिड लाईफमध्ये. Congratulation, we love you.
ल- सागरचं लग्न झालं, काय वाटतंय तुम्हाला आता सांगा.
एक नंबर एक्सपिरियन्स आहे, मस्त. पहिल्यांदा बीच साईडचं लग्न आम्ही अटेंड केलंय.
बीच तिकडं आहे, नाही दिसत नाही, जाऊ दे तिकडं आहे पण. हा.
खुश आहे आम्ही, खुश आहे एकदम.
तुम्हाला काय वाटतंय?
तुला काय वाटतंय?
मस्त वाटत, सांग.
खूप छान वाटतंय, भावासारखा मित्र आहे आमचा आणि
ए फॉर्मल नाही बोलायचंय, फॉर्मल नाही बोलायचंय. भावासारखा मित्र आहे, पुस्तक वाचल्यासारखं.
जाम भारी वाटतंय आणि खुश आहे भरपूर आम्ही सगळे.
खूप आनंद होतोय अशा प्रकारे सोहळा पार पडल्यामुळे.
सोहळा.
लग्नाचा मजा आली, खूप खूप एन्जॉय केला काल रात्रभर. मी तर आत्ताच आलेलो आहे.
ए, काय काय वाटतंय लग्न झालंय किंवा अरे पाठी थांब.
So elegant. So beautiful, looking like a wow.
Formal नाही बोलायचं.
White color wow, grey color wow, I am wow, Sagar wow, मस्त.
सागर कुठे आहे? आहे मी इथे.
चांगलं वाटतंय.
भावी आयुष्यासाठी काय सागरला मेसेज द्यायचा असेल तर काय द्यायचा आहे मेसेज? काय देणार सागरला? पुढे जा. तुला कसं वाटतंय?
मला खूप छान वाटतं, इकडचं वातावरण वगैरे खूप छान आहे.
वातावरण बघायला आलं आहे.
लग्नाचं विचार वातावरण वातावरणच छान असलं तर लग्न प्रसन्न वाटतं.
तुम्हाला तुम्हाला काय वाटतं?
डान्स करून छान वाटलं.
सागरला काय मेसेज द्याल तुम्ही?
सागरला very very thank you.
Thank you. हे आमची व्हिडिओ करा मोबाईलला कुणीतरी. मोबाईल. आपण तुम्हाला काय वाटतंय?
काय नाही, खूप छान झालंय. ग्रामीण भागामध्ये कोणी केलं नाही ते
ग्रामीण नाही, डेस्टिनेशन वेडिंग आहे ही आपा.
वाटला आणि खूप खूप आम्ही एन्जॉय केलाय.
सागरने हे लग्न फुल एन्जॉय करायचं, नंतर त्याची तयारी ठेवायची मॅरेजसाठी, पूर्ण फ्युचर फ्युचरसाठी. All the best.
बाई आता तू काय म्हणणार, म्हणजे यांनी बोलायचंच नाही. मी
आई काय वाटतंय तुला? आनंद वाटला.
खूप आनंद.
अरे त्याचं सांगायचं आहे.
पहिलं तू छान दिसतोय, परत खूप छान वाटलं आम्हाला इथं.
हा.
सागरसाठी किरण स्पेशल आणि किरणसाठी सागर स्पेशल आणि आमच्यासाठी त्यांचा विवाह सोहळा स्पेशल.
टाळ्या, टाळ्या.
हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला लग्नाबद्दल काय वाटतंय सागरच्या?
छान वाटतंय.
आणि मग सागरला काय मेसेज देणार तुम्ही?
खूप साऱ्या शुभेच्छा देणार, आशीर्वाद.
मला आकडी आली आणि माझ्या पायात लय मोठा गोळा आला आणि माझा मोये मोये झाला.
तू पप्पा विचारत तुला दारू पिलेली.
जराशी घेतली.
या ठिकाणी
गाडी.
या ठिकाणी मान्य श्री
दोघांनी एकमेकांबरोबर अतिशय प्रेमाने राहावं आणि सुखदुःखात नेहमी स्वतःची एकमेकांची साथ द्यावी, समजून राहावं, समजूतदारीने राहावं.
अरे काय
अरे काय
काय नाही.
हा व्हिडिओ मस्त झालाय, त्यामुळे टेन्शन सगळं आहे.
मस्त वाटलं एकदम. डेस्टिनेशन मध्ये समुद्राच्या किनारी.
डान्स बद्दल सांगा.
डान्स बद्दल तर प्रश्नच नाही.
एन्जॉय कसा केला?
एन्जॉय, फुल एन्जॉय केला.
साज ह्यो तुझा जीव माझा गुंतला ग, उषाखाली फोटो तुझा चांद रातीला, तुझ्या वेणीतल फूल म्हणून विसावल मन, त्या विसावल्या मनालाही घेना साथीला ग. हाक दे मला मृगनयनिया, हाक दे मला, रोज मी उभा त्या वाटला.
गोकुळ सारखं सासर सारे कसे हौशी, गोकुळ सारखं सासर सारे कसे हौशी, सागर रावांचं नाव घेते लग्नाच्या दिवशी.
जी काय सजावट केली तुम्ही, फुलांचा सुगंध आला मला ताजा ताजा. जी काय सजावट केली तुम्ही, फुलांचा सुगंध आला मला ताजा ताजा. किरण बरोबर लग्न झालं नसतं तर जीव गेला असता माझा.
हे उरात होते धडधड लाली गालावर आली आणि अंगात भरलंय वार ही फिरतीची बाधा झाली.
अरे उरत होतय धडधड लाली गालावर आली आणि अंगात भरलंय वार ही फिरतीची बाधा झाली.
आता धीर झालो या मग बधीर झालो या आणि तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या आणि उडतय बुंगाट पळतय झिंगाट रंगात आलं या झालंय झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झालं झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग.
आता उतावीळ झालो गुडघा बाशिंग बांधल तुझ्या नावाचं मी निशल टॅटून गोंदल. हा आता उतावीळ झालो गुडघा बाशिंग बांधल तुझ्या नावाचं मी निशेल टॅटून गोंधल. हात भरून आलो या, हात भरून आलो या, लई दुरून आलो या अन करून धाडी भारी परफ्यूम मारून आलो या. अग समध्या पोरात म्या लई जोरात रंगात आलो या. झालंय झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झाले झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग.
हंसेगा जो हंसेगा वो फसेगा, जो फसेगा वो हंसेगा, जो हंसेगा वो जो हंसेगा वो फसेगा, जो हंसेगा वो हंसेगा जो।
Red lolly yellow lolly red lolly yellow lolly red lolly yellow lolly red lolly yellow lolly red.
हंसेगा जो हंसेगा वो फसेगा, जो फसेगा वो हंसेगा, जो हंसेगा वो फसेगा।
चंदू के चाचा ने चा
कंटिन्युअसली बोलत राहायचं न हळू बोलला तरी चालेल.
हे थांबे, पेटल हातात.
ठीक आहे, शूट केलं केलं, सगळं रेकॉर्ड आहे.
शंकराच्या मंदिराला सोन्याचा कळस, चंद्रकांत स्वामींचं नाव घेते मला.
मला हाक मारत होते, मला भनक लागलेली त्याची, म्हणून मी गपचूप झाडाच्या पाठी जाऊन लपलो.
डान्स बद्दल काय म्हणणं आहे तुझं?
डान्स कालचे झाले, चांगले झाले. मी घेणार होतो भाग, पण तेवढ्यात ते.
आणि सांग ना, दोन मिनिटं आठवण आठवण.
खूप चांगल्या ठिकाणी निसर्गरम्य परिसरात आपण
पुढचा आहे आवाज नाही. सांग सांग की लग्न कसं झालं सांग.
कसं मी सांगितलं.
कसं वाटतंय?
कसं लग्न कसं वाटतंय, कसं झालं?
छान सगळ्यांनाच वाटतंय हो. त्याच्या व्यतिरिक्त अजून कसा एन्जॉय केला?
आज माझ्या मामाच्या मुलाचं लग्न आहे. एकदम छान वाटतंय. छान निसर्गाच्या ठिकाणी असं रम्य परिसरात लग्न घेतलेलं आहे. मी लहानपणापासून एकत्र आहे.
बरोबर थोडं काम आहे आमचं, त्यासाठी एकदम इमर्जन्सीवालं काम आहे, त्याच्यासाठी जाऊन.
मेसेज दे ना पटकन, मेसेज दे ना.
काम काय सांग ना.
मेसेजला सागरला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप अभिनंदन, शुभेच्छा शुभेच्छा.
आईस्क्रीम खायला पाचशे
पाचशे पाचशे नाही, किती दहा जण आहेत आपले भावंडे किती आहेत?
पर पर्सन शंभर रुपये
मी देतो, मी देतो, माझे पैसे होते फक्त, मग मी देतो.
दहा लोकांना पर पन्नास पाचशे रुपये, मग झाले पाच हजार.
पाच हजार. अरे पाच हजार बोलतोय.
पाच हजार आपल्याला, ह्यांना पहिला खाली उतरवा, ह्यांना खाली उतरवा. माझं बाळ आहे
तो त्यातलेच दे.
मगाचपासून मी इथं अर्धा तास काय एक तास झाला उभा आहे, अजून आपल्याला एकच पाकिट आलेलं आहे सागरचं आपल्या, कारण सागरचे सगळे गाववाले गेले घरी.
काय घेशील का काय यायची? हो.
शूज कुठे?
सांगा टोटल किती आहे?
वीस आहेत, वीस जण आहेत, पाच हजार दे.
पाच हजार.
मग किती? म्हणजे एवढे नाही, म्हणजे आम्ही कमी करणार तू.
नाही देणार आहे ते.
ऑनलाईन पाठवतो.
मला दुसरी चप्पल घालून येऊ दे, दुसरी चप्पल घालून येतो. जा जा.
ती पण आण नको, नाही ती पण झाली.
तू जाशील दुसरी चप्पल घाला, दुसऱ्या चप्पल पण घेऊन
जा ना महेश.